अक्कलकोट अक्कलकोट दहाशीट अक्कलकोट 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 पाच वाजता.
दहा नाही, पाचच आहेत, पाच आहेत, पाच.
वाजले सहा, आम्ही रात्रभर जागे आहोत, पण तुमचा सागर भाऊ रात्रभर झोपा काढतोय आणि घुरते नुसता.
ओ हो हो हो, लिंबोणीचा लिंबू.
जबरदस्त जबरदस्त. पाच रुपयावाला डान्स, पाच रुपयावाला. हो, हो.
दारा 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 दारा.
देवा देवा.
आणि रणजित ताईचा गुड बॉय.
रंजिता का छोरा, ये रंजिता का छोरा.
हो, अरे राग मग, राग फक्त.
मार फटका मोबाईल वर आयफोन असतो ना, काय फरक पडतो.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता कुठे माहिती आहे का, कलंबोली हायवेला आहे आणि इथून आता आमची बस येणार आहे. तर मी चाललेलो आहे आता अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर आणि येडेश्वरीला. तर आमच्या मामा सुद्धा आहेत. मामा आहे तिकडं, दीपाली मामी आहेत आमच्या, आणि तिकडे आहे अस्मिता मॅडम. आता जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो, चर्चा करू आपण त्यांच्याशी. बस येईपर्यंत काहीतरी तुम्हाला दाखवतो. ओके. हे भाई हो, मामाचा पोरे पण आहे. काय रे नाव तुझा?
प्रियांश.
रियांश. हो, हाय. कुठं चालल्या?
अ, अक्कलकोट, गाणगापूर भरपूर काही आहे.
हे तुझं नाव काय? प्रियांश काय?
हर्ष.
हा, हर्ष.
हर्ष.
अरे आमचं मॅडम नमस्कार.
हाय, नमस्ते.
मग आता तुम्ही
आम्ही चाललोय देवदर्शन करायला.
हा
हो, आम्ही सगळे सगळे मिळून म्हणजे सगळी आगरी फॅमिली, आगरी कोळी फॅमिली चालली आहे. पूर्ण देवदर्शन करायला चाललो आहे.
मग आता यातले आपला चार पाच स्पॉट आहे, त्यातले आवडता स्पॉट कुठला आहे तुमचा?
मला म्हणजे आमची कुलस्वामिनी ही तुळजापूरची भवानी असल्या कारणाने पहिलं तर माझं म्हणणं आहे की आपलं दर्शन तिकडे, आणि आम्ही स्वामी सर्व आम्ही ही जी टीम आहे ती स्वामी भक्त असल्या कारणाने अक्कलकोट स्वामींचं पहिलं दर्शन घेणार आहे. श्री स्वामी समर्थ.
ओके, चला, श्री स्वामी समर्थ. आता बघूया बसची वाट बघू. गाड्या बिड्या पार नेतात लोक. इथं आमची बस कधी येईल काय माहिती. वाजला किती वाजला किती वाजला किती वाजला?
कंटाळा आला. बाराला चार मिनिटं बाकी.
बाराला चार, बाराला चार मिनिटं कमी आहेत.
हा? हो बरोबर. आपल्याला बारा वाजता म्हणजे दुसऱ्या दिवशी एक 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 ला घेणार, एक ला, एक नोव्हेंबरला आपली ट्रॅव्हलिंग चालू होणार आहे.
<laughs>
ही अमरची माणसं येत आहे, मातोश्रीची गाडी आली, साजरीची गाडी आली आहे, ओम शांतीची गाडी आली, शिव मल्हारची गाडी आली आहे आणि आपली आपली शांतीची गाडी कुठे गेली?
ओम साई शांती. आपल्याला शांती.
अय ताई कुठे आहे? संध्याताई गाडी कुठे राहिली?
तिथंच कॉल आले, तिथंच कॉल आले. फायनली आमची बस आलेली आहे. इकडे या, इथं या, इथं या. हे बाई, ही बस
अक्कलकोट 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 धाशीट अक्कलकोट अक्कलकोट अक्कलकोट.
दहा नाही, पाचच आहेत, पाच आहेत, पाच.
पाच का? चल या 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 दुसरी द्या. अक्कलकोट अक्कलकोट अक्कलकोट.
चला चला चला, बसा चला. भाऊ काय बोलता, बरं ना?
हॅलो.
ओके, आवरा लेट.
बापरे बापरे,
तुमची आमची काय कृपा, कृपा ही जी कृपा नाही ना.
आता आम्ही काही जावचा आम्हाला
काय आलंय?
हा इकडे
सुसू सुसू.
चलिए काजल ये ना, काजल वाटव नको, ये ये तू ये.
हे बघ आहे काय. चला
बॉडी घेतलाय ना?
सब ये क्या है, पुरा है. हे बघ, या माणसाला ओळखता का? नमस्कार. चला तर आम्हाला सुखरूप पोचवणारी माणसं पहिले त्यांचं दर्शन देतो तुम्हाला.
गाडीची जे
अरे बाबा, आ
सागर पाटील आलेला आहे आता
समोरची गाडीची जे
गाडीशी
कलंबोली.
मग.
ही बघा, ही गाडी आहे आमची रायरेश्वरी प्रसन्न भावांची कृपा. चला
काय मग भाई,
काय अरे एवढा लेट? हे बघ, हा काय
हा बस
ड्रायव्हर ड्रायव्हर लेट आला, माझी चुकी नाही.
काय काय
सगळ्यांना लेट माणूस आला, सगळ्यांना लेट.
कोण? अरे लास्ट लास्टची सीट माझीच येत काय?
यो सागर भाऊ मला
हा
कुठं आहे का?
नाही नाही.
कुठं माग का?
मागे मागे चार चार देव मागे बसले, चार देव, एक दोन तीन. राकेश घरात, राकेश भोई, सागर पाटील आणि प्रतीक कोळी.
म्हणजे बिना बिना लग्नाची सगळी तिकडे का?
बिना लग्न नाही नाही काही नाही लग्नाचं, दोन लग्नाच्या ती एक ते दोन.
काय याला का अर्थ आहे? नुसतं चहा प्यायचं, सतरा चहा झालं तुमचं बोलतं.
चार झालं होतं, नंतर वाढत गेलं.
हा अरे बाबा,
चहावर चहा, चहावर चहा.
चहा प्यायचाच होता रे. आता या भाऊ, मांडीवर बसाल ना?
ही बघ मांडीव कुठं बसल
प्रतीकचे प्रतीकचे मांडीवर. ए बॅगा बिगा नाही याच्या.
फिरव का नंतर बॅग?
भाऊ? काय
काय तुम्ही एवढा लेट?
लेट?
शे, ये नाही आपल्याला पटला,
आम्ही लेट नाही, तुम्ही लेट.
बॅग बघ कोणच्या कॅमेरा उलटा फिरव बघ कोण लेट.
ये नाही आपल्याला पटला. आवरा टाइमपास.
ओ साहबजी,
जबरदस्त जबरदस्त. पाच रुपयावाला डान्स, पाच रुपयावाला.
दारा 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 दारा. ओ
ए चला चला, ज्याला चहा बी पिवायचा असेल पिऊन जा. जरा मागे लक्ष तुम्ही ठेवा हो.
This is uh, very very bus. ओ हो हो, लिंबोणीचा लिंबू. त्यांना कल्याण येते की
टॉर्च वरती वरती, हात वरती, सगळ्यांचे हात वरती वरती.
काय बाबा, काय प्रोजेक्ट आणले काय माहिती.
अरे कोण नाही करीत टॉर्च? काय समजत नाही मला, काय समजलं नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत. कुठं कुठं आले हो? हे कुठं आले आहो?
खडकी.
काय कडकी?
आम्ही आता खडकी या गावाजवळ आहोत.
कड हा
आता चाललो थेट तुळजापूर.
ओके. आणि वाजलेले आहेत सहा.
वाजले सहा. आम्ही रात्रभर जागे आहोत, पण तुमचा सागर भाऊ रात्रभर झोपा काढतोय आणि घुरते नुसता.
चार पर्यंत मी जागा होतो.
काय ना चार पाच जागा.
हे बघ, चहा घेता तिकडे.
भाऊ कुठं कुठं पंपावर थांबतो.
सागर, चहा प्यायला ये. गुळाचा चहा, गुळाचा चहा आहे.
नको चहा. सागर, ए इथं गाद्यात बघ. कुठं झोपाला का गाद्यात इथं काय बाता करतोय का? बोलतो रात्रभर जागा राहील तिथं.
हम्म अख्खे रातभर झोपलाय तू.
कोण?
कोण?
माझ्या बाजूला मोठी मशीन होती ती काय झोपेल का? ही थंडी वाजतो टेकर.
तिकडं नवऱ्यावर मारवाला राग आहे पण गपचूप आहे.
संध्या रात्रभर झोपलाय.
मग काय बोलता?
अख्खा अंगावर माझे.
चहा चहा मस्त.
मी आईसा बेंड पूर्ण खिडकीजवळ. गादे दिले मग
सागर, चाय नाही पीत?
ए एसी बंद करा बरं, एसी बंद करा, एसी बंद करा.
चला मग.
हो, एसी बंद करा.
सागर, सागर ओनली.
चला तर आमची फॅमिली ट्रिप आहे.
अजून गाडी पुढं पंपावर थांबवण्यात येईल.
किती वेळ लागेल? कशाला परत आता?
परत परत खाली व्हायला टाकी खाली करायला.
खाली होला.
देवा देवा.
आणि रणजित ताईचा गुड बॉय.
रंजिता का छोरा, ये रंजिता का छोरा, मार फटका मोबाईल वर.
हो, अरे राग मग राग फक्त.
आयफोन असतो ना, काय फरक पडतो?
हा डान्स डान्स.
चला तर आता आपण भेटूया. हो, चालू बिलू आहे, चावीचं चालू आहे. इथून उरी मारून तिकडे हँडब्रेक मारायला मग म्हणून बोललो. चला तर आता आपण डायरेक्ट भेटूया तुळजापूरला.
करूनच सकाळचं तू दर्शन असतं बघ अकल तो.